दोन हजार एक सालापासून हे चालू केलेले आम्ही अन्नछत्र आहे. त्याचा ह्या वर्षी हा पंचवीसावं वर्ष आहे. दहा तारीखपासून तेरा तारखेपर्यंत जोतिबा डोंगरावर गायमुख येथे आपलं सहज सेवा ट्रस्टचं अन्नछत्र हे चोवीस तास चालू राहणार आहे. ह्यासाठी आम्ही कोल्हापूरचे आणि कोल्हापूरच्या सगळ्या लोकांचे आवाहन करतो की ज्यांना ज्यांना डोनेशन पैसे रूपेनं अथवा वस्तू रूपेनं जर करायचे असतील तर ते आमचं वसंतबाळ टॉकीजसमोर सहज सेवा ट्रस्टचं ऑफिस आहे, इकडं येऊन डोनेशन्स द्यावे. आमचा क्यू आर कोड पण आहे, क्यू आर कोडवर यू पी आयनं पण पेमेंट त्यांनी करू शकतात. दरवर्षी साधारण दोन ते अडीच लाख लोक आमच्या अन्नछत्राचा लाभ घेतात. नवीन आम्ही काही ह्या वर्षी पण केलेलं नाही, पण दरवर्षीप्रमाणे जे आम्ही परंपरा चालू ठेवलेली आहे त्या त्या हिशोबानं चालू राहणार आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.